AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले देवठाण रस्त्यावरील अगस्ती कॉर्नर येथे बांधण्यात येत असलेल्या श्री इच्छामणी महागणपती सिद्धिविनायक मंदिरासमोर संकष्टी चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर भव्य महाआरती आयोजित करण्यात आली होती. विश्व हिंदू परिषद व गणेश भक्त मंडळींच्या वतीने सुरू असलेल्या या मंदिराच्या कार्यास आज आणखी बळ मिळाले. महाआरतीचे औचित्य साधून अकोले सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रकाश वाघचौरे सर व मोरिया हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर अद्वैत देशपांडे सर यांच्या शुभ हस्ते सपत्नीक महाआरती संपन्न झाली. या कार्यक्रमात दोन्ही मान्यवर यजमानांचा देवस्थानचे मार्गदर्शक बाळासाहेब मुळे व बजरंग दलाचे तालुका संयोजक राहुल ढोक यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. महाआरती प्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये बाळासाहेब मुळे, देवस्थान मार्गदर्शक किशोर टेके, सुनील गीते, राहुल ढोक, गणेश धुमाळ, शिवसेना नेते जगदीश चौधरी, किशोर चौधरी, साहिल साळुंके, प्रेम खरात, पियुष पंजाबी, सिद्धार्थ मंडलिक, प्रथमेश कोरडे, घोलप काका, विजय भालेकर, बाळासाहेब भालेकर, शिंगाडे सर, साबळे गणेश, तेजस देशमुख, प्रज्वल मंडलिक, योगेश भुजबळ, विनायक साबळे, प्रभाकर आरोटे, शरद मंडलिक, पांडुरंग गायकवाड आणि इतर गणेश भक्त तसेच माता भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.